शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी प्रफुल्ल विकास नरवाडे, राहणार काळी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. आज आपण आपल्या हळद प्लॉटमध्ये व्हिडिओ घेण्यासाठी आलो. आज व्हिडिओ घेण्याचं महत्त्वाचं कारण मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत हळद पिकावर लीफ स्पॉट या रोगाचा होणारा प्रादुर्भाव. आणि आजच्या परिस्थितीमध्ये 90% शेतकऱ्यांच्या हळद प्लॉटवर लीफ स्पॉट या रोगाचा प्रादुर्भाव भरपूर प्रमाणात झालेला आहे. मित्रांनो, या रोगावर काय करायला पाहिजे होतं, हे रोग न येण्यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजे होत्या, प्रिव्हेंटिंगमध्ये आपण सुरुवातीलाच आज जवळपास 1.5 ते 2 महिने अगोदरच एक व्हिडिओ घेतला होता. ज्या शेतकऱ्यांनी तो व्हिडिओ पाहिला आणि त्या पद्धतीनं नियोजन केलं त्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवर आज करपा कुठेही नाही आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना ते प्रॉपर नियोजन केलं नाही त्यांच्या प्लॉटवर लीफ स्पॉट, म्हणजे तुम्हाला मी एक पान तोडून आणलं दाखवतो, हे पहा, अशा पद्धतीचा भरपूर प्रमाणात आज करपा प्रत्येक प्लॉटमध्ये आलेला आहे. मित्रांनो, याची जी ओळख राहते लीफ स्पॉटची, हा करपा क्वालिट्रिचिन नावाच्या बुरशीमुळे येत असतो. मित्रांनो, आपण त्या व्हिडिओमध्ये सुद्धा दोन बुरशीमुळे येणारा करपा सांगितला होता, एक क्वालिट्रिचिन नावाचा आणि दुसरी टॅफिरिनो नावाचे दोन बुरशीमुळे येणारा हा करप्याचा प्रादुर्भाव असतो. मित्रांनो, याची सुरुवातीला एकदम छोट्या आकाराचे गोल किंवा अंडाकृती आकारामध्ये पांढरे पांढरे स्पॉट दिसतात आणि नंतर हळूहळू त्याच्यामध्ये जास्त पावसामुळे किंवा पावसात सतत सतत चालू असलेल्या पावसामुळे हवामानामध्ये जास्त प्रमाणाची आर्द्रता निर्माण झाल्यामुळे या करप्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो आणि याचा प्रसार होऊन खूप वाढत जातो. सुरुवातीला मित्रांनो एकदम हे पाहू शकता तुम्ही, लहान लहान स्पॉट असतात आणि नंतर याचे एकदम असे मोठ्या आकाराचे स्पॉट तयार होतात. हे माझ्या पाठीमागे एक तुम्हाला दिसत आहे, पाहू शकता. आता हे फार कमी प्रमाणामध्ये आहे. हळूहळू याच्यावर जर तुम्ही उपाययोजना केल्या नाही तर हे भरपूर प्रमाणात वाढणार आहे. तुम्ही पाहू शकता फक्त या पूर्ण झाडावर एकाच पानावरती हा स्पॉट दिसत आहे. असा आपलं पूर्ण प्लॉटमध्ये एक 2-3 जागी असे स्पॉट आहेत, पण ते करप्या एवढा धोकादायक नाही, कारण त्याचे पर्सेंटेज जर पाहिले तर आपण एक 2 ते 3% झाडावर आपल्या शेतामध्ये तो करपा आहे. यावर काय उपाययोजना करायला पाहिजे? आता आपण सुरुवातीला जे सांगितलं ते रोग येऊ नये यासाठी सांगितलं होतं, त्याच्यामुळे मी ते तुम्हाला त्याबद्दल आता जास्त माहिती सांगत नाही, कारण आपला व्हिडिओ फार मोठा होईल. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये देतो. ज्या शेतकऱ्यांना त्या रोगाबद्दल भरपूर माहिती घ्यायची असेल तर त्यांनी ती लिंक ओपन करून तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता. आज आपण फक्त या रोगावर काय उपाययोजना करायला पाहिजे ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, हे जे तुम्ही हळद पाहता, पूर्ण प्लॉट पाहू शकता आपला, यावर आता फवारणी करणं शक्य नाही. अशी जर तुमची हळद असेल तर तुम्ही सरळ सरळ आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा वापर करा.
ज्या शेतकऱ्यांच्या हळदीवर आता फवारणी करता येते किंवा फवारणी करताना आपल्याला हे संपूर्ण झाड असं भिजवता आलं पाहिजे किंवा भिजवता येईल, अशा शेतकऱ्यांच्या प्लॉटवर जर अशा पद्धतीचा करपा असेल तर त्यांनी सुरुवातीला स्पर्शजन्य बुरशीनाशकाचा वापर करावा आणि नंतर आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा वापर करा. स्पर्शजन्यमध्ये तुम्ही नावं सांगायची झालं तर इंडोफिल कंपनीचं एक अवतार येते, त्यानंतर एक साप नावाने येते, सगळ्यांनाच माहीत आहे, मँकोजेब घटक असणारं एक औषध घ्या. असे भरपूर औषधं आहेत, बूस्टरचे आहेत चांगल्या पद्धतीचे, प्रोपिकोनाझॉल आहे, प्रोपिको आहे, धानुकाचं कोनिका येते. आणि 10-12 दिवसानंतर दुसरा स्प्रे ज्यावेळेस घेता त्यावेळेस आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा वापर करा. त्यामध्ये तुम्ही ॲमिस्टर टॉप घ्या, सिजंटाचं बहुतेक इथे ॲमिस्टर टॉप, त्याच्यामध्ये धानुकाचे या कंपनीचे बरेच औषधं आहेत. आता मी तुम्हाला ती नावं मला तेवढे आठवत नाहीत, मी त्या औषधाचा जास्त वापर करत नाही, कारण आपला हा प्लॉट जो आहे तो शक्यतोवर 75-80% जैविक उत्पादनावर आपण डेव्हलप केलेला प्लॉट आहे आणि याचा आपण सुरुवातीपासून पूर्वनियोजन करत आलेलो आहोत. यासाठी आपल्याला जैविक पद्धतीच्या आपण ड्रिचिंग घेतलेले आहेत या करपा येऊ नये म्हणून, आणि त्याचा एकदम सुंदर तऱ्हेनं आपल्याला फायदा झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, आपल्याजवळ कोणी एक्स्ट्रा माणूस नाही मोबाईल धरायला, त्यामुळे मी तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्यानं दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपण जाता जाता सुद्धा पाहू शकतो. मित्रांनो, या करप्याबद्दल जर अजून कोणाला काही जर प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता, माझा नंबर तुमच्याकडे आहेच. वॉटर सोल्युबलमध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये या परिस्थितीमध्ये कोणतं खत घ्यायला पाहिजे ते पण तुम्हाला दाखवलं होतं. त्यामध्ये आपण दिवसानुसार वॉटर सोल्युबलचा नियोजन देत असतो. मित्रांनो, तुम्हाला फुटवे दाखवतो 2-3 मिनिट. हे बघा, हे पहा, हे फुटवा एकदम आपण धुऱ्याच्या काठाला आहो मित्रांनो, एकदम साईडला सुरुवातीला अशा पद्धतीचे फुटवे आपल्या शेतामध्ये अवेलेबल झालेले आहेत. आणि हे पाहू शकता हळद पूर्ण प्लॉट मित्रांनो एक सारखा आहे. करपा रोगाचा प्रादुर्भाव पण नाही, कंदसडीचा पण प्रादुर्भाव नाही. मित्रांनो, 40 क्विंटल काय, आपण 40 क्विंटलपेक्षा जास्त उत्पादन हळदीमध्ये चांगल्या पद्धतीनं घेऊ शकतो, पण त्यासाठी तुम्हाला प्रिव्हेंटिंगमध्ये सुरुवातीला रोग येण्या अगोदर कार्य करणं गरजेचं आहे. त्यामध्ये चांगल्या चांगल्या जैविक उत्पादनाचा वापर करा, रासायनिक खताचा खर्च कमी करा.
रासायनिक खतामध्ये मित्रांनो, हा करपा जो मी तुम्हाला सांगितला, एक दोन गोष्टी सांगायच्या राहिल्या. याची वाढ कशी होते? जास्त प्रमाणात नत्राचा जर वापर झाला आपल्या पिकाला तर या रोगाचा भरपूर प्रमाणात प्रादुर्भाव दिसून येतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया कळवा. काही प्रश्न असतील तर विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा. शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपण देण्याचा प्रयत्न करत राहू. धन्यवाद.